कारण 5, 10, 15, 20 वर्षांनंतर जेव्हा maharashtraचा आजच्या घडीचा इतिहास लिहिला जाईल, इम्रान भाई, जेव्हा 5, 10, 15 वर्षानंतर जेव्हा सांगितलं जाईल की 2023 2024 मध्ये नेमकं काय घडलं होतं, maharashtraतल्या माता भगिनींनी, maharashtraतल्या शेतकऱ्यांनी, maharashtraतल्या तरुणांनी नेमका कोणता पर्याय निवडला होता, maharashtraतल्या माता भगिनींसमोर, maharashtraतल्या तरुणींसमोर, maharashtraतल्या तरुणांसमोर, maharashtraतल्या शेतकऱ्यांसमोर, maharashtraतल्या मतदारासमोर दोन पर्याय होते. समोर थेट स्वार्थ बघायचा, समोर थेट स्वार्थ बघायचा, फायदा बघायचा आणि मान झुकवून शरण जायचं की ताठ मानेनं तत्वांसाठी निधड्या छातीनं लढायचं, हा पर्याय निवडायचा. आणि या दोन पैकी कोणता पर्याय निवडायचा हे तुम्हाला आत्ता ठरवायचंय आणि त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचं हे उदाहरण दिलं. कारण जर मांडलिकत्व पत्करलं तर नजरेला नजर भिडवून प्रश्न विचारता येत नाही. म्हणून आत्ता maharashtraतलं एवढं सर्व शक्तिमान सरकार आहे, एवढं मोठं सरकार आहे, एवढी मोठी मेजॉरिटी आहे, पण एकाही मंत्र्याला आमच्या शेतकऱ्यांच्या कांद्याची निर्यात बंदी उठवा असं 7 डिसेंबर पासून 27 डिसेंबर पर्यंत सांगता आलं नाही. म्हणजे आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे आणि मी काय मागणी केली होती संसदेत, कांद्याच्या निर्यात बंदीविषयी चर्चा करा, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी चर्चा करा, पण शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणं हे केंद्र सरकारला गदारोळ वाटतो आणि म्हणून आमचं निलंबन करण्यात आलं आणि म्हणून आज रस्त्यावर उतरण्याची वेळ आली आहे. हा माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचा, हा माझ्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबाचा आक्रोश घेऊन हा आक्रोश केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या कानठळ्या बसवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास व्यक्त करतो. आपण सर्वजण ज्या ताकदीनं साथ देत आहे, म्हणजे जयंत पाटील साहेब, अभिमानानं मी सांगेन की महाविकास आघाडीच्या सर्वच घटक पक्षांनी, सर्वच पदाधिकाऱ्यांनी जीव तोडून या संघर्षाला खांद्याला खांदा लावून, म्हणजे जुन्नरमध्ये सत्यशील दादा असतील, आपले तुषार भाऊ असतील, आंबेगावमध्ये आमचे सुरेश भाऊ असतील, देवदत्तजी निकम असतील, राजारामजी बाणखेले असतील, आता इथून अशोकराव खांडेभराड असतील, बाबाजी शेठ असतील, हिरामण अण्णा असतील, प्रमोदजी गोतारणे असतील, सगळेच मान्यवर हे ज्या ताकदीनं समोर येत आहेत, ही जी वज्रमूठ आवळली जाते, ही वज्रमूठ शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या, तरुणाईच्या, महिलांच्या हितासाठी असेल हा विश्वास व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. पुन्हा एकदा जयंत पाटील साहेब आपण आलात याबद्दल मी मनापासून आपले आभार मानतो. याच पद्धतीनं पाठीवर हात ठेवून आपण फक्त लढ म्हणा. धन्यवाद. जय शिवराय. आणि मगाशी कोणीतरी म्हणाल विकासासाठी अनेक जण इकडून तिकडे गेले. साधा कांद्याचा जर विचार केला ना भावांनो आपण राज्याचा कांद्याचा, तर कांद्याच्या बाबतीमध्ये जवळपास 20 रुपयांनी भाव पडलेले आहेत.
600 क्विंटल कांदा 7 डिसेंबरला निर्यात बंदी आल्यापासून बाजारात आलेला कांदा आहे किती? 600 क्विंटल. क्विंटल माग केंद्र सरकारने निर्यात बंदी लादल्यामुळं क्विंटल माग नुकसान किती? 2000 रुपयाचं. यानी 600 क्विंटल 60 लाख क्विंटलचं जे एकूण नुकसान आहे हे जातं 1200 कोटी रुपयाचं. केंद्र सरकारच्या एका निर्णयाने 7 डिसेंबर पासून 27 डिसेंबर पर्यंत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं जे नुकसान केलंय ते 1200 कोटी रुपयांचं नुकसान केलंय. जे कोणी विकासासाठी तिकडे गेले म्हणत असतील त्यांनी सांगावं, छत्रपतींच्या महाराष्ट्रात छत्रपतींच्या मावळ्यांमध्ये एवढी हिंमत उरली नाही का केंद्र सरकारच्या नजरेला नजर भिडवून विचारण्याची की आमच्या शेतकऱ्यांचं 1200 कोटी रुपयाचं नुकसान का करता, निर्यात बंदी आधी उठवा. दुर्दैव आहे, ही ताकद उरली नाही. कारण जेव्हा लाचारीनं पाय धरण्याची मानसिकता होते तेव्हा नजरेला नजर मिळवण्याची हिंमत राहत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता मगाशी कोणीतरी बोलता बोलता आमच्या विकास लवांडेंनीच मोहिते पाटलांचा उल्लेख केला आणि चर्रकन डोळ्यासमोरून एक प्रसंग तरळून गेला. म्हणजे स्वराज्य रक्षक संभाजी मालिका करत असताना जयंत पाटील साहेब हा फार हृदय प्रसंग होता आणि याच्यावर अनेक म्हणजे सोशल मीडियावर असेल, युट्यूबवर असेल, मालिकेवर असेल, अनेकांनी वारंवार हा प्रसंग पाहिलाय बाबाजी शेठ. म्हणजे जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांच्या विरोधात फितुरी करण्यासाठी ज्या काही कारभारी मंडळीत ही सगळी कारभारी मंडळी मोहिते पाटलांना म्हणजे हंबीरराव मोहित्यांना सरसेनापती हंबीरराव मोहित्यांना फितवण्यासाठी गेली. स्वार्थ समोर दिसत होता, स्वार्थाविषयी सांगितलं जात होतं, सरसेनापती हंबीरराव मोहित्यांना सांगितलं जात होतं, कारभारी मंडळींकडून सांगितलं जात होतं, पण हंबीरराव मोहित्यांनी बाजू घेतली ती इमानाची घेतली, कारण हंबीरराव मोहित्यांचं इमान हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाशी होतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं इमान हे रयतेच्या कल्याणाशी बांधलेलं होतं. इतिहासाची पुनरावृत्ती होते असं म्हणतात. आणि खेड तालुक्यात बोलताना या इतिहासाच्या पुनरावृत्तीची अपेक्षा ही अनेकांना आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा जेव्हा आपण विचार करतो त्यांचं रक्त आपल्या धमन्यात सळसळतंय, त्यांचे विचार घेऊन पुढे जाणारे आपण मावळे आहोत.
तर दिल्लीच्या दरबारात उभे असताना छत्रपती शिवाजी महाराजांसमोर नक्कीच हा पेच प्रसंग असणार आहे. कारण औरंगजेबाचं असं म्हणणं होतं, दिल्लीश्वराचं असं म्हणणं होतं. आता अनेकांना साक्षात्कार व्हायला लागलेत की दिल्लीश्वर सर्व शक्तिमान आहेत. 17व्या शतकात सुद्धा तेव्हाचे जे दिल्लीश्वर होते ते सर्व शक्तिमान आहेत असंच लोकांना वाटत होतं. आणि तेव्हा औरंगजेबाच्या मनात भावना होती की छत्रपती शिवाजी महाराजांनी जर दख्खनची सुभेदारी स्वीकारली, छत्रपती शिवाजी महाराजांनी जर मांडलिकत्व स्वीकारलं, मी फार जबाबदारीनं ही विधानं करतोय कारण या पुढच्या काळामध्ये हे का महत्वाचं आहे तेही तुम्हाला सांगतो. औरंगजेबाच्या मनात होतं छत्रपती शिवाजी महाराजांनी जर मांडलिकत्व स्वीकारलं तर त्यांना दख्खनची सुभेदारी द्यायची. माझ्या बंधू भगिनींनो, दख्खनचा जो सुभा होता मोगल साम्राज्याचा तो एवढ्याशा चिमुकल्या स्वराज्याच्या कितीतरी पट मोठा होता. त्याचं आर्थिक ऐश्वर कितीतरी पटीनं जास्त होतं. त्याच्यामध्ये लढाया फारशा कराव्या लागणार नव्हत्या, त्याच्यामध्ये संघर्षाचा विषय नव्हता. ऐशो आरामात थेट स्वार्थ, थेट फायदा हा दिसत होता. पण अट काय होती? औरंगजेबाचं मांडलिकत्व पत्करायची, दिल्लीश्वराचं मांडलिकत्व पत्करायची. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी दिल्लीश्वराचं मांडलिकत्व पत्करण्यापेक्षा थेट फायदा बघून जे स्वराज्य एवढीस होतं त्यासाठी तत्वांच्या पाठीशी उभं राहणं छत्रपती शिवाजी महाराजांनी पत्करलं. त्यासाठी संघर्षाची वाट छत्रपती शिवाजी महाराजांनी पत्करली. आणि म्हणून आज 350 वर्षांनंतर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव हे आदरानं घेतलं जातं. हे एवढं आवर्जून तुम्हाला सांगण्याचं कारण हे.
दादा स्वतःच्या गावासह मतदारसंघातील शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवू शकले नाही, अमोल कोल्हेंचा अजित पवारांवर निशाणा. अमोल कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला होता. यावेळेस बोलताना त्यांनी ही टीका केलेली आहे. मुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार अमोल कोल्हे यांच्यातला वाद आता टोकाला जाताना पाहायला मिळतोय. दरम्यान आज पुन्हा एकदा अमोल कोल्हे यांनी थेट अजित पवारांवर हल्लाबोल केलेला आहे. अजितदादा हे स्वतःच्या गावासह मतदारसंघातील शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवू शकले नाही असा खोचक टोला अमोल कोल्हे यांनी लगावलेला आहे. अमोल कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली आज शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला होता. यावेळी बोलताना त्यांनी ही टीका केलेली आहे. अमोल कोल्हे यांच्या शेतकरी आक्रोश मोर्चाची किल्ले शिवनेरीपासून सुरुवात झालेली आहे. या मोर्चाचं नेतृत्व करणारे खासदार अमोल कोल्हे यांनी माझ्यावर अजितदादांच्या आव्हानांचे कोणतेही दडपण नाही असं मोर्चा शुभारंभ करतानाच स्पष्ट करून टाकलेलं होतं.
तर 4 दिवसांचा मोर्चा होता. उपमुख्य अजित पवारांच्या गावातून आणि बारामती या त्यांच्या बालेकिल्ल्यातून तो जाणार आहे. याद्वारे अजित पवार त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघातील शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यात अपयशी ठरलेले आहे असा अप्रत्यक्ष टोला खासदार कोल्हे यांनी लगावला. विशेष म्हणजे बारामतीमधून जाणाऱ्या याच मोर्चात अजित पवारांच्या बहीण म्हणजे शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे देखील सहभागी होणार आहेत. अमोल कोल्हेंना पाडणारच असं अजित पवारांनी म्हटलं होतं. तर अमोल कोल्हेंच्या विरोधात त्यांनी दंड थोपटले होते. एकेकाळी अमोल कोल्हेंना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलं, पण यावेळी पाडणार म्हणजे पाडणार असं म्हणत अजित पवारांनी अमोल कोल्हेंना थेट आव्हान दिलेलं आहे. विशेष म्हणजे हे आव्हान दिल्यावर दुसऱ्याच दिवशी सकाळी अजितदादा अमोल कोल्हेंच्या मतदारसंघात पाहणी करण्यासाठी पोहोचले होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजित पवारांना याबाबत विचारणा देखील झाली, पण त्यावेळी मात्र ते म्हणाले की अमोल कोल्हेंना दिलेल्या आव्हानाचा आणि दौऱ्याचा काही संबंध नाही. हा दौरा पूर्वनियोजित होता, त्यामुळे आगामी काळात अजित पवार विरुद्ध अमोल कोल्हे असा थेट वाद पाहायला मिळणार असल्याचं बोललं जात आहे. बात निकली तो दूर तक जाएगी. अजित पवार आणि अमोल कोल्हेंची खडाजंगी आता सुरू झालेली आहे आणि यामध्ये कोल्हे यांच्याकडून अजित पवारांवर थेट प्रत्युत्तर दिलं जात आहे. तर खासगीतली गोष्ट सार्वजनिक झाल्यास पार्श्वभूमी देखील बाहेर येईल असा इशारा अमोल कोल्हे यांनी दिला आहे. अजित पवारांनी मला आव्हान देणं माझ्यासाठी गौरव आहे, तसंच बात निकली है तो दूर तक जाएगी असा इशारा देखील अमोल कोल्हे यांनी यावेळेस दिलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून खासदार अमोल कोल्हे चर्चेत आलेले आहेत, कारण उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अमोल कोल्हेंना थेट आव्हान दिलेलं आहे. ते म्हणालेले आहेत की शिरूरमध्ये दिलेला उमेदवार निवडून आणणारच आणि असा निर्धार अजित पवारांनी व्यक्त केलेला आहे. त्यावर अमोल कोल्हेंना आव्हान त्यांनी हे दिलेलं आहे. यावर आता प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भाष्य केलेलं आहे. अजित पवारांना प्रत्युत्तर त्यांनी दिलेलं आहे. अमोल कोल्हेंचा पराभव करणं सोपं नाही, जयंत पाटील यांनी ठणकावून ते सांगितलंय. शेतकरी आक्रोश मोर्चाच्या सभेमध्ये ते बोलत होते. जयंत पाटील म्हणाले की अमोल कोल्हेंनी काय केलं, लोकसभेत किती काम केलं, देशातले प्रश्न किती मांडले, बैलगाडा शर्यतीसाठी दिल्लीत भाषणं करून न्याय कसा मिळवला, हा सगळा इतिहास जनतेसमोर आहे. काही लोक अमोल कोल्हेंना पराभूत करण्याची भाषा करतात, पण छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांना घरोघरी पोहोचवणाऱ्या अमोल कोल्हेंचा पराभव करणं एवढं सोपं नाही.
अनाजी पंतांची खरी ओळख करून देण्याचं काम अमोल कोल्हेंनी केलं आहे. अमोल कोल्हेंनी शिरूर लोकसभा मतदारसंघात फिरावंच, मात्र मला तुम्हाला maharashtraत घेऊन जायचं आहे. maharashtraला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अत्यंत आदर आणि संभाजी महाराजांबद्दल आपुलकी आहे. ही दोन व्यक्तिमत्व घराघरात पोहोचवून अनाजी पंतांची खरी ओळख करून देण्याचं काम अमोल कोल्हेंनी केलंय असं जयंत पाटील यांनी सांगितलं. अजित पवार यावर काय म्हणाले तर एका खासदाराने मतदारसंघात 5 वर्ष लक्ष दिलं असतं तर खूप चांगलं झालं असतं. त्या खासदाराला उमेदवारी देण्याचं काम मी केलं. तसेच निवडून आणण्यासाठी मी आणि दिलीप वळसे पाटील यांनी जीवाचं रान केलं. मधील काळात 6ही vidhansabha मतदारसंघात ते फिरत नव्हते, पूर्णपणे दुर्लक्ष केलं. मी एक कलावंत आहे, माझ्या चित्रपटावर परिणाम होत आहे, छत्रपती शिवाजी महाराजांवर काढलेला चित्रपट चालला नाही, याचा आर्थिक गोष्टीवर परिणाम होतोय असं वरिष्ठांना आणि मला सांगत होता. त्यांनी राजीनामा देण्याची तयारी केली होती. मी हे बोलणार नव्हतो, पण निवडणुका आल्याने यांना उत्साह आलाय, त्यामुळे कुणाला संघर्ष तर कुणाला पदयात्रा सुचतायत असं म्हणत अजित पवारांनी अमोल कोल्हेंवर टीका केली. जनाधार पाहून उमेदवारी देतो असं ते यावेळेस म्हणाल्यात. 2019 साली शिरूरमध्ये योग्य पद्धतीने उमेदवारी दिली होती. आम्ही जनाधार पाहून उमेदवारी देतो. निवडून आल्यानंतर कसं काम करायचं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, मात्र शिरूरमध्ये दिलेला उमेदवार निवडून आणणारच असा निर्धार व्यक्त अजित पवारांनी केलेला आहे. खासदार अमोल कोल्हेंचं अजित पवार गटात सहभागी होण्याबाबतचं शपथपत्र आपण स्वतः पाहिलंय, अमोल मिटकरींचा दावा. अजित पवार गटात असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अमोल कोल्हे अजित पवार गटात सहभागी होण्याचं शपथपत्र आपण स्वतः पाहिलं असल्याचा दावा अजित पवार गटाचे प्रवक्ते अमोल मिटकरींनी केला आहे. शरद पवार गटात असलेले राष्ट्रवादीचे खासदार अमोल कोल्हे यांचं अजित पवार गटात सहभागी होण्याबाबतचं शपथपत्र मी स्वतः पाहिल्याचा दावा अजित पवार गटाचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी केलेला आहे. अमोल कोल्हेंना निवडून आणण्यासाठी स्वतः अजितदादांनी त्यांना उमेदवारी देऊन निवडून आणलं. दिलीप वळसे पाटलांचा तो मतदारसंघ होता. त्यांना निवडून आणण्यासाठी स्वतः अजितदादा आणि दिलीप वळसे पाटलांनी प्रयत्न केल्यात. त्यामुळे अजितदादांनी जो निर्णय घेतला असेल तो मान्यच असेल. शेवटी लोकशाहीमध्ये कुणी काय निर्णय घ्यावा हा त्यांचा अधिकार आहे. मात्र आजही ते निर्विवाद मान्य करतात. अजितदादांमुळेच ते शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाले असं देखील अमोल मिटकरी यांनी अकोला या ठिकाणी असलेल्या सभेत बोलले.
अमोल कोल्हे महायुतीत सहभागी होत असतील तर अजितदादांनी खासदार कोल्हेंना पराभवाचं आव्हान दिल्यानंतर त्यांनी ते स्वीकारलं की नाही हे स्पष्ट करावं. जर त्यांनी हे आव्हान स्वीकारलं असेल तर शेवटी जनता ठरवेल कुणाला कौल द्यायचा ते. लोकशाहीमध्ये जनता सर्व काही असते, कुणीही त्यापेक्षा मोठं नसतं. आम्ही आज महायुतीमध्ये आहोत. जे उद्या महायुती विरोधात लढतील तर आम्हाला देखील महायुतीकडून उमेदवार द्यावा लागेल. त्यावेळी तिथे कोण उमेदवार द्यायचा हे आमच्या पक्षाचे वरिष्ठ ठरवतील. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघात कोण उमेदवार द्यायचा हे अजित पवार ठरवतील, त्यांना तो अधिकार आहे. मात्र खासदार अमोल कोल्हे महायुतीत सहभागी होत असतील तर त्यांच्या उमेदवारीबद्दल नक्कीच सकारात्मक निर्णय घेऊ असं देखील मिटकरी यांनी म्हटलेलं आहे. लोकसभेमध्ये 42च्या वर जागा येणार. आमच्या पक्षाने लोकसभेच्या 8 ते 9 जागा मागितल्या आहेत. महायुतीच्या लोकसभेत 42च्या वर जागा येणार आहेत. स्वतः अजित पवार महायुतीमध्ये सामील झाल्याने निश्चितच महायुतीची ताकद वाढणार आहे. त्यांना आमचा देखील पाठिंबा आहे. आमचे प्रामाणिक प्रयत्न करत आहोत आम्ही. मी माझ्या पक्षाचा एक छोटा कार्यकर्ता आहे. माझे पक्षश्रेष्ठी मला जो आदेश देतील त्या ठिकाणी जाऊन मी प्रचार करेल. सध्याच्या घडीला इंडिया आघाडीकडे पंतप्रधान पदासाठी कुठलाही चेहरा नाही आहे. जरी एक्झिट पोल विरोधात गेले असले तरी 4 राज्यातील निकाल तुम्ही बघू शकता. त्यामुळे त्या अनुषंगाने आमचं पाऊल आम्ही टाकत आहोत असं अमोल मिटकरी म्हणाल्यात. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी खासदार अमोल कोल्हे यांनी शेतकरी आक्रोश मोर्चा काढलेला आहे. या मोर्चाला शिवनेरी येथून सुरुवात झाली. यावेळी अमोल कोल्हेंनी राज्य सरकारवर टीकास्त्र सोडलेलं आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी राज्य सरकार केंद्राकडे ठाम भूमिका मांडतंय की फक्त दिल्लीसमोर माना खाली घालून उभं राहणार असा सवाल यावेळेस अमोल कोल्हे यांनी उपस्थित केलेला आहे. ते प्रसार माध्यमांशी संवाद साधत होते. अजित पवारांचा आव्हानांचं आपल्यावर कुठलंही दडपण नाही आहे आणि या प्रश्नांना उत्तर देताना ते म्हणाले आहेत की सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या व्यथा मांडण्यासाठी दडपण कसलं घ्यायचं? अजित पवार मोठे नेते आहेत, त्यांच्यावर माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याने प्रतिक्रिया देणं उचित ठरणार नाही. अजित पवार सरकारमध्ये महत्त्वाचे घटक आहेत, तेवढीच धडाडीची पावले अजित पवारांकडून पडावी, हे शेतकऱ्यांसाठी पडावी ही आमची अपेक्षा आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी राज्य सरकार केंद्राकडे ठाम भूमिका मांडत आहे. मी फक्त दिल्लीसमोर माना खाली घालून उभे राहणार का? गेले 3 आठवडे कांद्यावर निर्यात बंदी लागू करण्यात आली आहे. सरकारमधील प्रतिनिधींकडून केवळ मंत्र्यांबरोबर फोटो काढण्यापलीकडं कुठलीही कारवाई झाल्याचं दिसत नाही आणि अशी खोचक टीका अमोल कोल्हे यांनी केली आहे.
तर अजित पवार आणि एका खासदाराने मतदारसंघात 5 वर्ष लक्ष दिलं असतं तर खूप चांगलं झालं असतं, असं म्हणत अमोल कोल्हे यांच्यावरती निशाणा साधलेला होता.